नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या DAILY SOLUTION चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीसाठी उपयुक्त असा निबंध Akasmat Padlela Paus. Please like, share and subscribe. Akasmat Padlela Paus. दिवाळीचे दिवस होते. दिवाळीच्या फराळाची लगबग सगळ्या घरामध्ये सुरू होती. करंजी, चिवडा, शंकरपाळी, चकलीचा सगळीकडे घमघमाट येत होता. पण दिवाळी आणि नोव्हेंबर महिना म्हणजे थंडी हे समीकरण असते. यावेळी मात्र हे वेगळं समीकरण होते. दिवाळीतील हा दिवस ढगाळ, कोंदट वातावरण यामुळे घरातील पंखे चालू, अंगाला घाम येत होता. तेवढ्यात भर दुपारी असताना अंधारून आले. आभाळभर काळेकुट्ट ढग जमा झाले. जोराचा गारगार हवा सुटला. रस्त्यावरील पालापाचोळा, कागद सगळे इकडे तिकडे उडू लागले आणि काही क्षणात टपोऱ्या थेंबांचा पाऊस सुरू झाला. बाजारातील खरेदीसाठी आलेले लोक दुकानाच्या आडोशाला उभे राहिले, तर स्टॉल लावलेले दुकानदार सामान भिजू नये म्हणून झाकाझाक करू लागले. घरातील आई, काकू, आजी फराळ थंड मऊ होऊ नये म्हणून पटापट फराळ डब्यात ठेवू लागल्या. सगळीकडे सर्वांची धांदल उडाली होती. दिवाळीत पडणारा हा पाऊस सर्वांसाठी नवीन होता. या पावसात लहान मुले नाचत होती. झाडांनाही हा पाऊस सुखद सहवास देऊन गेला. अकस्मात आलेला पाऊस दिवाळीत सर्व स्वच्छ व निर्मळ आनंद देऊन गेला. तासाभराने पुन्हा लहान मुले आणि मोठ्या माणसांची नवीन कपडे, आकाशकंदील, दिवे, फटाके घेण्याची लगबग सुरू झाली. Thank you for watching video. Please like, share and subscribe.